नमस्कार. हॉस्पिटलमध्ये जीवाने मानिनीची चांगली शाळा घेतलेली असते. काव्याने जे काही केलंय ते मानिनीला सांगितलेलं असतं, त्यामुळे मानिनी खूपच रडकुंडीला आलेली असते. तिने हॉस्पिटलमध्ये खूप मोठा धिंगाणा घातलेला असतो. त्याच वेळेला लगेच नंदिनी मानिनीला बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, आई तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? तेव्हा मानिनी बोलते, नंदिनी माझं चुकलं, नंदिनी मी काव्याचं प्रेमच ओळखायला चुकले, मी असं कसं काय वागू शकते नंदिनी? त्यावेळेला नंदिनी बोलते, आई तुम्ही शांत व्हा, कशाला स्वतःला त्रास करून घेताय? आई काव्याला राग सुद्धा आला नसणार तुमचा. तेवढ्यात पार्थला डिस्चार्ज सुद्धा मिळालेला असतो. काव्या व्हीलचेअरवरती बसवून पार्थला बाहेर आणत असते. त्याच वेळेला लगेच मानिनी काव्याजवळ जाते आणि काव्याचे चक्क हॉस्पिटलमध्ये पाय धरते आणि म्हणते, सॉरी सॉरी काव्या, मला माफ कर. तेव्हा लगेच काव्या म्हणते, काकू अहो काय करताय तुम्ही? काकू तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. तुम्ही जे काही केलं ते तुमच्या मुलाच्या प्रेमापोटी केलं. आणि काकू खरं सांगू का, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कधीही देशमुखांना अंतर देणार नाही. देशमुख माझ्यासाठी काय आहेत हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही वाटत काकू, पण तुम्ही तर मला ओळखता ना, मी नंदिनी ताईचीच बहीण आहे. तिच्यावरती जे संस्कार झाले तेच माझ्यावरती झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. काकू आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तर तुम्हाला माहितीच आहेत, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी कधीही पार्थना अंतर देणार नाही. माझ्यासाठी पार्थ म्हणजे माझं सर्वस्व आहे, माझं आयुष्य आहे, माझं कुंकू आहे आणि मी माझ्या कुंकवाला त्रास होईल असं काही वागेन का? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, काव्या बाळा खरंच I am proud of you, खरंच मला तुझा अभिमान वाटतो काव्या, खरंच शब्दसुद्धा नाही आहेत तुझ्याकडे व्यक्त होण्यासाठी. तेव्हा काव्या बोलते, काकू मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही अजिबात पार्थची काळजी करू नका, यापुढे पार्थचा सांभाळ करण्यासाठी मी स्वतः सक्षम आहे. तेव्हा रम्या बोलते, गप्प बस ग, तू काय पार्थची काळजी घेणार? आणि तसंही मानिनी मामी तुझी माफी मागते म्हणजे तिने तुला माफ केलंय असं नाही, तिच्या मनात अजून सुद्धा तुझ्याबद्दल राग खतखतच आहे. काव्या तू अशी काय चूक केलेस की मानिनी मामी तुझ्यावरती एवढी चिडली आहे? तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग येतो आणि मानिनी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली रम्याच्या लगावते आणि रम्याला बोलते, लाज वाटते मला तुझी रम्या, लाज वाटते. अगं तुला नको त्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायला कोण सांगतंय?
तू फक्त तुझं बघ ना. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, काय ना रम्या, दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची कामं करू नकोस, कारण कितीही काही झालं ना तरी तुझी जी स्वप्न आहेत ना ती मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. एक गोष्ट मी तुला चांगली ठणकावून सांगते, पार्थ फक्त आणि फक्त माझे आहेत, त्यांच्यावरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे आणि त्यांच्या आजूबाजूला दुसऱ्या कुणी भटकलेलं सुद्धा मला चालणार नाही. तेव्हा मात्र रम्या बोलते, काव्या जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, मी तर तुला आधीच सांगितलंय रम्या, माझ्या बहिणीच्या संसारात जर का लुडबुड केलीस ना तर तुला मी असं काही रौद्र रूप दाखवेन की तू कधीच स्वतःला माफ करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र रम्या बोलते, माझं काय चुकलंय मामा? मामी ज्या पद्धतीने काव्याशी वागत होती, ज्या पद्धतीने बोलत होती तेव्हाच मी प्रश्न उभे केले ना. तेव्हा जीवा स्वतःशीच बोलत असतो, काय चाललंय नक्की, नक्की काय झालंय काय? आई आई काव्याशी असं का वागली? आईने काव्याशी एवढं तुटकपणे वागणं योग्य आहे का? नक्की झालंय तरी काय आणि आई काव्याची माफी तरी का मागते? मला तर समजतच नाही. पण या प्रश्नांचा उलगडा झाला पाहिजे, या प्रश्नांची उत्तरं सर्वांसमोर आलीच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे नंदिनी काव्याला म्हणत असते, काव्या मला कळतंय तुला खूप मोठ्या संकटातून बाळा जावं लागलं. तेवढ्यात मानिनीचं लक्ष काव्याच्या हाताकडे जातं. त्यावेळेला ती काव्याचा हात हातात घेते आणि म्हणते, काव्या खरं सांगू का, मी जेव्हा हे सर्व केलं होतं ना तेव्हाचा काळच तसा होता, पण आत्ताच्या काळात सुद्धा तू स्वतःच्या नवऱ्यासाठी स्वतःच्या हातावर जळती वात घेऊन देवी आईच्या भोवती 101 फेऱ्या मारल्यास खरंच कमाल आहे. सॅल्यूट आहे बाळा तुला, खरंच मानलं पाहिजे. अगं तू तुझ्या नवऱ्यासाठी काहीही करू शकतेस. खरंच मला खूपच आवडलं. खरं सांगायचं तर सावित्रीने सत्यवानाचा प्राण परत आणण्यासाठी जे काही केलं होतं त्याच पद्धतीने आज तू स्वतः केलंस याचा मला सार्थ अभिमान आहे. खरंच खरंच काव्या खूप अभिमान वाटतो मला. तू सुद्धा तुझ्या नवऱ्याला मृत्यूच्या दारातून परत आणलंयस. खरं सांगायचं तर काय सांगू, शब्दच नाहीयेत माझ्याकडे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का, मी माझ्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते. अहो मीच काय, कोणतीही स्त्री आपल्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते, त्याला मृत्यूच्या दारातून ती परत आणू शकते. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते आणि नंदिनी काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, काव्या खूप मोठी झालीस बाळा. आता आधीची हट्टी काव्या, या गोष्टी न मानणारी काव्या आणि आताची काव्या यामध्ये खरंच खूप फरक आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अगं नंदिनी, हे नवऱ्याविषयीचं प्रेम आहे, नवऱ्यासाठी काहीही करायला तयार होणारी काव्या आहे. आणि खरंच आता मला पार्थची काळजी करायची गरजच नाही, कारण पार्थची काळजी घेण्यासाठी मी अगदी योग्य मुलगी निवडली आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मानिनी पण एक गोष्ट सांगू का, प्रत्येक वेळा जे तावातावाने भांडत असतेस ना सुनांशी, तसं भांडू नकोस. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, मी भांडते? मी कधी भांडले माझ्या सुनांशी? मला राग आला होता म्हणून मी तिला बोलत होते आणि आई म्हणून माझा तुमच्यावरती अधिकार आहे ना, मी तुमच्यावरती रागवू शकते ना? तेव्हा नंदिनी आणि काव्या बोलतात, हो आई, तुम्ही दोघीही आमच्याशी कधीही भांडू शकता, कधीही रागवू शकता, तुम्हाला पूर्णपणे हक्क आहे. हे ऐकताच मानिनीला खूपच आनंद. त्यावेळेला लगेच काव्या मानिनीला काकूऐवजी आई अशी हाक मारते. तेव्हा मात्र मानिनी खूपच खुश होते आणि मानिनी बोलते, काव्या आज तर मी सगळ्या बाजूने खुश आहे, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, काय झालं? त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या तुझ्या तोंडातून आज काकू नाही तर आई हा शब्द निघाला, खरंच मला खूप आनंद झालाय. तेव्हा नंदिनी बोलते, आई पण असं काय झालं होतं की तुम्ही काव्यावरती एवढा चिडला होतात? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई सोड ना, शेवट गोड तर सगळंच गोड असं आपण मानूया ना. काय घडलं होतं आणि काय नाही या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा पुढचा विचार करूया. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या अगदी बरोबर बोलते, नको त्या गोष्टींचा आपण विचार करायलाच नको. तेव्हा मात्र काव्याला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला नंदिनी जीवाला बोलते, जीवा खरंच thank you, आज तुमच्यामुळे काव्या हॉस्पिटलमध्ये आली. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, खरं सांगू का नंदिनी, काव्या जे काही करत होती ना ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवा नंदिनी, मी माझ्या घरातल्यांसाठी काहीही करू शकतो. आपल्या आयुष्यात जो प्रॉब्लेम आलाय ना त्या प्रॉब्लेममधून सुद्धा मी तुम्हाला बाहेर काढेनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला त्या प्रॉब्लेम्समधून तर बाहेर काढेलच, पण जीवा काव्य आणि मानिनीमध्ये काय झालं हे जेव्हा सत्य शोधून काढेल तेव्हा तो स्वतःचं सत्य मानिनीला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.